Manoj Jarange विधानसभा लढणार? हॉस्पिटलच्या बेडवरून जरांगेंनी जाहीर केला नवा प्लान. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी आठ जूनची बीडमधली विराट सभा रद्द केली. याच दरम्यान त्यांची तब्येत बिघडली. ते थेट रुग्णालयात पोहोचले. पण संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये बेडवरूनच जरांगेंनी एक मोठी घोषणा केली आहे. ही घोषणा करत त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं नवे संकेतच दिले. काय आहे जरांगेंची ही नवी खेळी, जाणून घेऊयात. मनोज जरांगे पाटील. मंडळी, मराठा आरक्षण म्हटलं की आता मनोज जरांगेंचं नाव सर्वात आधी समोर येतं. त्यांच्याच आंदोलनामुळे काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षण मिळालंही, पण हे आरक्षण जरांगेंना अद्याप मान्य नाहीये. सगळे सोयरे आणि ओबीसीतून आरक्षणाकरता जरांगे आता आग्रही आहेत आणि त्यासाठीच ते पुन्हा एकदा आक्रमक झाले. जरांगेंची प्रकृती बिघडल्यानं शुक्रवारी सतरा मेला जरांगे संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. पण शनिवारच्या सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी जी घोषणा केली त्याचं अनेकांना आश्चर्यच वाटलं. सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीतून जरांगेंनी बाजूला राहणं पसंत केलं होतं. उमेदवारीची ऑफर असताना ती संधी नाकारल्याचं जरांगेंनी जाहीरपणे म्हटलं होतं. पण अजून राजकारणात उतरलो नाही, मात्र आरक्षण मिळालं नाही तर मात्र विधानसभेला संपूर्ण ताकदीनं मराठा समाज मैदानात उतरेल असा इशाराच जरांगेंनी दिलाय. सरकारनं दिलेलं आरक्षण मानायला मनोज जरांगे अजूनही तयार नाहीये. जरांगेंचं थेट म्हणणं आहे की त्यांना कोणत्याही राजकारणात पडायचं नाहीये, फक्त आम्हाला सगळे सोयरे आणि ओबीसीतून आरक्षण द्या इतकंच त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांची ही मागणी मान्य झाली नाही तर मात्र ते विधानसभेला पूर्ण ताकदीनं उतरणार आहेत अशी जाहीर घोषणाच त्यांनी केली. आता जरांगे खरंच राजकारणात उतरणार का? जरांगेंच्या या नव्या खेळीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.